हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नव्याने मी सुरुवात करत आहे. तर खूप समस्या आहेत, खूप काही कष्ट करावे लागत आहेत, कोणत्याच कितीही काहीही केलं तरी आपले प्रश्न मार्गी लागत नाही आहेत. खूप समस्या येत आहेत, खूप संकट येत आहेत. तर तुम्हाला हा नवनाथ ग्रंथातील काही उपाय आहेत किंवा नवनाथ ग्रंथ कसा काय करायचा आहे, नवनाथ ग्र नवनाथ महाराज कोण आहेत, आपल्याला त्यांच्याकडून त्यांच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्या पोथी कशा वाचायच्या आहेत, नवना नवनाथ पारायण आहे ते करताना आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, नवनाथ पारायण हे कोणी कोणी करायचं असतं, आज मी याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा तर आपल्याला आयुष्यामध्ये खूप संकट येत असतात, खूप म्हणजे खूप. आयुष्यात संकटं आली की माणूस एकदम खचून जातो, पूर्ण शरीर असतं त्याचं जाग्यावर पण मनाने तो पूर्ण संपलेला असतो. त्याला असं काही वाटत असतं की काय करावं आणि काही नाही. त्याची त्याची जी मनस्थिती असते ती जाग्यावर नसते, हतबल झालेला असतो, खूप निराश झालेला असतो, खूप हताश झालेला असतो. असा व्यक्ती आपण आपल्या आयुष्यामध्ये आजूबाजूला आपण पाहतच असतो. तर त्यांच्यासाठीच हे नवनाथ भक्तिसार ग्रंथातील काही उपाय आहेत, ते आज मी तुम्हाला थोडेसे सांगणार आहे. तर नवनाथ महाराज हे कोण आहेत? तर हे आपले दत्त गुरु श्री श्री दत्तगुरू दत्त महाराजांचे शिष्य आहेत, ते जे नऊ शिष्य आहेत. त्यांचे जन्म हे आपले शेणाच्या शेणापासून झालेला आहे, मा मासाच्या पोटातून त्यांचा जन्म झालेला आहे. हे असे छोटी छोटी माहिती आहे ते मी तुम्हाला थोडीशी सांगणार आहे. तर दत्त महाराजांचे शिष्य आहेत, त्यांनी खूप खूप म्हणजे खूप वर्षानुवर्ष असे कष्ट घेतलेले आहेत. त्यांनी खूप म्हणजे खूप कष्ट घेतलेले आहेत. त्यांनी खूप भक्तिभावाने श्रद्धेने त्यांनी नामस्मरण केलेलं आहे, दत्त महाराजांना पुकारलेलं आहे. आणि त्यांचे जे नवनाथ हे नवनाथ महाराज जे शिष्य आहेत, जे नऊ शिष्य आहेत, त्यांनी आपल्या दत्तगुरूंना, महादेवाला, पार्वती देवीला प्रसन्न करून, ब्रह्मदेवांना त्यांना प्रसन्न करून नवनाथ गुरु हे नवनाथ महाराज हे त्यांचे शिष्य आहेत. आणि त्यांनी त्यांची खूप साधना, त्यांनी खूप प्रतीक्षेनंतर त्यांनी जे त्यांचं स्थान आहे ते आयुष्यामध्ये निर्माण केलेलं आहे जगामध्ये.
आपण म्हणतो ना, त्यांनीसुद्धा खूप कष्ट झेललेले आहेत. खूप म्हणजे खूप कष्ट झेललेले आहेत त्यांनीसुद्धा. तुम्ही नवनाथ महाराजांची ती नाथा नवनाथ गाथा नवनाथांची ही सिरियल आहे, त्याच्यात त्यांनी दाखवलेलं आहे. बापरे, खूप म्हणजे खूप वेगवेगळ्या कष्टातून त्यांनी ते केलेलं आहे. त्यांनी त्यांची साधना, त्यांनासुद्धा ते देव आहेत, पण त्यांनीसुद्धा खूप दुःख भोगलेले आहेत. त्यांनासुद्धा खूप कष्टांचा सामना करावा लागलेला आहे. तर नवनाथ भक्तिसार म्हणजे नवनाथ जे ग्रंथ आहे ते वाचण्यासाठी काही उपाय आपल्याला करायचे आहेत, म्हणजे ते कसा करायचा आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला कापूर पेटवून श्री दत्त महाराजांची आरती करायची आहे. आपण आपली देवपूजा करत असतो. घरामध्ये देवपूजा झाल्यानंतर आपण सर्वात पहिल्यांदा म्हणजे देवपूजा झाली एक दत्त महाराजांचा आपल्याला फोटो घ्यायचा आहे. दत्त महाराजांचा फोटो घेतल्यानंतर आपल्याला फोटो असेल किंवा मूर्ती असेल आपल्याला ती व्यवस्थित पंचामृताने धुवायची, आंघोळ घालायची आहे. म्हणजेच पंचामृताने आंघोळ घालायची आहे आणि फोटो असेल तर आपण पुसून घ्यायचा आहे आणि गंध लावायचा आहे. त्याच्यानंतर आपण कापूर पेटवून श्री दत्त महाराजांची आरती करायची आहे. आरती करत असताना आपल्याला कंटिन्यू हा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जप आपल्याला हे नामस्मरण आहे, हे आपल्याला कंटिन्यू आपल्याला करत राहायचं आहे. जेवढं तुम्ही हे करत राहसाल ना तेवढं जेवढं तुम्ही नामस्मरण करत राहसाल, मनन चिंतन करत राहसाल तेवढं तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. एकदम शांत डोक्याने एकाग्र होऊन आपल्याला हा ग्रंथ वाचायचा आहे. नवनाथ ग्रंथ हा आपल्याला कुठेही बुक स्टॉलमध्ये किंवा आजूबाजूला तुमचे मठ असतील किंवा मंदिरामध्येही हे मंदिराच्या बाहेर पण बुक स्टॉल वगैरे असतात, तिथेही तुम्हाला हे उपलब्ध होतील. तर हा एकाग्रतेने आपल्याला हा ग्रंथ वाचायचा आहे. ग्रंथ वाचून झाल्यानंतर आपल्याला एक निरंजन लावायची आहे. निरंजन लावून दत्त महाराजांची आपल्याला आरती करायची आहे. तुम्ही तुपाचा दिवा लावा किंवा ते तेलाचा दिवा लावा, पण आपल्याला एक निरंजन म्हणजेच एक समई लावायची आहे आपल्याला आणि दिवा लावायचा आहे. समई लावा, दिवा लावा, दिवा निरंजन लावून आपल्याला दत्त महाराजांची, नवनाथ महाराजांची आपल्याला सॉरी आरती करायची आहे. आणि आरती झाल्यानंतर आपल्याला सर्वांना हा एक तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला काय प्रसाद म्हणून ठेवता येईल, देता येईल ते तुम्हाला द्यायचं आहे. तर नवनाथ पारायण करताना कोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, तर आपण नैवेद्य कोणता दाखवायचा, तर आपण दूध, खडीसाखर किंवा आपण फळांचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. आपण जेव्हा सायंकाळी किंवा सकाळी आपण जेव्हा पोथीचं पारायण वाचत असतो ना, त्यावेळेस जो ग्रंथ वाचत असतो त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वात पहिल्यांदा आपण जेव्हा सायंकाळी, सकाळी, दुपारी आपण जेव्हा पोथीचं वाचन करत असतो, तो त्या ग्रंथाचं आपण जेव्हा वाचन करत असतो त्यावेळेस आपल्याला ते वाचून झाल्यानंतर आपल्याला धूप आरती करायची आहे. आणि ती आपण जर घरामध्ये करत असाल तर ती आरती झाल्यानंतर आपल्याला ती अख्ख्या तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. कारण की आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ना ती सर्वात पहिल्यांदा दूर होणार आहे. आपली आपलं जे पारायण पूर्ण झा झाल्यानंतर आपलं पा सॉरी आपलं जे पारायण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्या पोथीला म्हणजे जे आपण ग्रंथ असतात आपले जे पुस्तक आहे त्या पोथीला आपल्याला वस्त्र घालायचं आहे. एक भगव्या कलरचं म्हणजेच ऑरेंज कलरचं वस्त्र घालायचं आहे. हार घालून हार घालायचा आहे आणि नंतर त्याच्यानंतर हार घातल्यानंतर आपल्याला गंध आणि अक्षदा वाहून पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला महाप्रसाद दाखवायचा आहे. महाप्रसाद आत्ता मी सांगितलं तुम्हाला कोणता दाखवायचा आहे. फळांचा दाखवलं तरी चालतं, खडीसाखर, दूध एवढं दाखवलं तरी चालतं. आता नवनाथ ग्रंथ हा कोणी वाचावा, कोणी करावा? फक्त पुरुषांनीच केलं चालतं, स्त्रियांनी नाही केलं असं काही आहे का? तर असं काही नाही आहे. पुरुष आणि महिला कुणीही नवनाथ ग्रंथ हा वाचू शकतात, कुणीही हे पारायण करू शकतं, <coughs> असं काही नाही आहे. आपल्या जीवनातील खूप अडचणी आहेत त्या लवकरात लवकर दूर होण्यासाठी हे नवनाथ ग्रंथ पारायण आपण वाचू शकता. आपल्या आयुष्यातील खरंच खूप त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत, खूप खूप म्हणजे खूप. एका जाग्यावर किती वर्षानुवर्ष बसून त्यांनी तपश्चर्या केलेली आहे आणि त्यांनी आपल्या गुरु महाराजांना, आपल्या पार्वती माते मातेला, भगवान शंकराला, महादेवाला प्रसन्न करून त्यांनी ह्या वेदना खूप काही कष्ट सहन करत त्यांनी पण त्यांची तपश्चर्या पूर्ण केलेली आहे. ते देव आहेत, ते महाराज आहेत, तरी पण त्यांनी खूप कष्ट खूप भोगलेला आहे, खूप तपश्चर्या केलेली आहे. त्यांनासुद्धा खूप त्रास सहन करावा लागलेला आहे. तर आपण पण माणूस आहे, तर आपल्याला पण कष्ट करण्याची आपल्याला तयारी ठेवली पाहिजे. आणि मी म्हणते तुम्ही आजपासून आत्तापासून खरंच पारायणाला सुरुवात करा, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. खरंच खूप म्हणजे खूप आयुष्याचं सोनं होईल. आयुष्यात जे दुःख कष्ट जे जो काही त्रास भोगलेला आहे ना तो सर्वात पहिल्यांदा तुमचा कमी होणार आहे. कारण की हे मढी नगर नगर जिल्ह्यातील मी जाऊन आले आहे. मढी मढी गाव आहे, तिथं कानिफनाथांचं मंदिर आहे आणि त्याच्यानंतरच पुढे <coughs> पुढे गेल्यानंतर आपल्याला मच्छिंद्रनाथ महाराजांचं पण मंदिर आहे. तिथं तुम्हाला खूप मोठं आत्ता बांधलेलं आहे, खूप छान आहे. एवढं प्रसन्न वाटतं त्या मंदिरामध्ये गेलं ना, तिथली जी धूप आरती आहे ना, त्या सुगंधाने एवढं पॉझिटिव्ह वाटतं ना की मी शब्दात आता मला सांगता येत नाही. एवढं शांत, एवढं प्रसन्न वाटतं. जी पवना उगम म्हणजे जी नदी आहे तिथं, त्या नदीचा उगमस्थान तिथं आहे. त्या न त्या नदीच्या पाण्यातून आम्ही असे पाय वगैरे धुतलेले आहेत, तोंड धुतलेलं आहे. एवढं सुंदर अप्रतिम वाटतं. निसर्गरम्य आहे. तुम्ही बघायलासुद्धा तुम्हाला खूप चांगलं आहे. वर एवढं वर आहे ते मंदिर, एवढं वर आहे ना ते मंदिर की तिथले रस्ते वगैरे निसर्गरम्य आहे, सगळं निसर्गरम्य आहे. तुम्ही जर तिथं गेले ना तर तुमची अर्धी संकटे तिथून पळून जातील. तुम्ही खरंच म्हणसाल तुम्ही दर पौर्णिमेला तिथे गेलं पाहिजे, दर अमावस्येला तिथे गेलं पाहिजे. एवढा छान म्हणजे एवढं छान वाटतं, एवढं पॉझिटिव्ह वाटतं तिथे गेल्यानंतर. तर हा छोटासा व्हिडिओ आहे. तिथं पण काही लोकं जिथले स्थानिक लोकं असतील ते तिथं पारायण करतात मंदिरामध्ये. एवढं शांत, एवढं गेल्यानंतर एवढं भारी वाटतं की मी शब्दांमध्ये सांगू पण शकत नाही. व्हिडिओ आवडला तर नक्कीच, व्हिडिओ खूप मोठा होत आहे आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद. कमेंट करून मला नक्की सांगा.